नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानाजवळ एक टोक ते शेवटचे टोक जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक इथंपर्यंत निघालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आयोजित महाविक्राळ आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या एकतेची ताकद काय असते याचा अनुभव नाशिककरांनी घेतला. शेतकरी, कष्टकरी यांच्या न्याय हक्कासाठी पद्मविभूषण खासदार शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वात आज नाशिक शहरात अतिशय विक्राळ मोर्चा निघाला. यामध्ये आदिवासी बांधवांसह राज्यभरातील शेतकरी तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले. बैलगाडी, ट्रॅक्टर यांसह झेंडे, कटआउट्स, बॅनर यासोबतच मोर्चात सहभागी शेतकरी, कष्टकरी, पक्षांचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी दिलेल्या विविध घोषणांनी नाशिक शहर दणाणून निघाले. मोर्चा एवढा प्रचंड होता तरी मोर्चात सहभागी प्रत्येक व्यक्तीला स्वयंशिस्त होती. मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ झाला. त्यात काही निवडक नेत्यांसह पवार साहेबांचं भाषण झालं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.